नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरात भारतीय शिक्षण प्रसारक संस्था संचलित श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय प्रगती वर्गाचे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात संपन्न झाले. स्नेहसंमेलनानिमित्त कवायत, सूर्यनमस्कार व बक्षीस वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यावेळी ध्वजाचे सादरीकरण करण्यात आले. त्यानंतर होम हवनही करण्यात आले. उपस्थित असलेले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खोलेश्वर शैक्षणिक संकुलचे अध्यक्ष विजय वालवडकर यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर स्मिता सचिन चौधरी यांची उपस्थिती होती. यावेळी केंद्रीय कार्यकारिणी सदस्य रामभाऊ कुलकर्णी, मुख्याध्यापक शिवाजी हेंडगे, पालक प्रतिनिधी अमोल थोरात, विभाग प्रमुख वर्षा मुंडे, विद्यार्थी प्रतिनिधी विवेक दीपक नाकाडे, सृष्टी श्रीनिवास गुट्टे यांची उपस्थिती होती. तसेच यावेळी स्नेहसंमेलन प्रमुख परमेश्वर राठोड, उपप्रमुख अनुजा गुडे यांचीही उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक शिवाजी हेंडगे यांनी केले.
असलेला आनंद, एक वेगळी असलेली ओढ आणि या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासाला सुट्टी असते. मंचावरील सर्वांना मी सांगू इच्छितो की सर, या संमेलनामध्ये आमचे शंभर टक्के विद्यार्थी यांचा असलेला समावेश यामध्ये आहे. अंबेजोगाईच्या मातीचा एक विशेष गुण आहे, एक गुणधर्म आहे. देवी योगेश्वरीच्या योगेश्वरीची कृपा आम्हा सगळ्यांवर आहे. आजच्या दिवसाला एक आगळं वेगळं असलेलं महत्त्व आहे. आज मुलांच्या आणि त्यांच्या पालकांच्या चेहऱ्यावरील आनंद आम्हाला दिसणार आहे.
यावेळी विद्यार्थ्यांनी विविध कवायती, सूर्यनमस्कार, गीतांचे सादरीकरण केले. तसेच विद्यार्थ्यांमध्ये मोठा आत्मविश्वास वाढल्याचे चित्र दिसून आले. यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी रामभाऊ कुलकर्णी यांनी आपले मनोगत व्यक्त करून शाळेचे कौतुक केले.
अनेक वर्षापासून वेगवेगळ्या शाळेवर संमेलनाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती असते. असं स्नेहसंमेलन मी पहिल्यांदाच पाहतो की ज्या स्नेहसंमेलनामध्ये आपल्या देशाचा सांस्कृतिक वाद, राष्ट्रभक्ती आणि खऱ्या अर्थाने शालेय विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक आराधना आपल्या राष्ट्राची आणि आध्यात्मिक ताकद, ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी सूर्याचं स्तवन केलं, या ठिकाणी एक होम हवन जे झालेलं आहे, हे सगळं पाहिल्यानंतर मला वाटतं की अशा संमेलनाची शालेय स्तरावर गरज आहे की आम्ही संमेलनाच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांना काय देतो हे सामाजिक दायित्व आणि खऱ्या अर्थाने पालकांना सुद्धा आज आनंद झाला असेल.
या कार्यक्रमात शाळेने विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा घेतल्या. या स्पर्धामध्ये यशस्वी झालेल्या सर्वच विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. पाहुण्यांच्या हस्ते बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यावेळी अध्यक्ष समारोप खोलेश्वर शैक्षणिक संकुलचे अध्यक्ष विजय बालवडकर यांनी करत विद्यार्थ्यांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
विद्यार्थ्यांनी स्टेजच्या उजव्या बाजूने जायचे. त्याचबरोबर.
इथं राज्य शासनानं जो काही अभ्यासक्रम दिलेला आहे मुलांच्या शिक्षणासाठीचा, तो तर अभ्यासक्रम शिकवला जातोच, परंतु त्या व्यतिरिक्त अजून मुलांच्यावर जे संस्कार केले जातात ते या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं आपणा सर्वांना ते दिसावे म्हणून हे सर्व कार्यक्रम इथं घेतलेले आहेत. आपण आल्यापासून पाहत आहात की सुरुवातीला होम हवन केलं, एक राष्ट्र आराधनाच्या निमित्तानं दीप प्रज्वलन तर नेहमी होतच असतं, परंतु यावेळी होम केला आणि एक पवित्र वातावरण असं निर्माण केलं आणि पुढचे सर्व कार्यक्रम हे त्या पवित्र वातावरणामध्ये आपण पूर्ण करतो आहोत. नंतर सूर्यस्तुती झाली, सूर्यनमस्कार झाले. म्हणजे शाळेचे जे अभ्यासाचा भाग आहे तो तर पूर्ण करत करतच आम्ही विद्यार्थ्यांच्यावर एक चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करतो की ज्यामुळे तो एक भविष्यामध्ये या देशाचा चांगला चारित्र्यवान आणि सुजाण नागरिक होईल, हे आमचे प्रयत्न असतात.
या कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन विद्यार्थिनी स्वामिनी लपाटे व प्रांजल देशमुख यांनी तर पाहुण्यांचा परिचय अनुजा गुडे यांनी तर बक्षिसांचे वाचन कृष्णा वाघमारे यांनी तर आभार परमेश्वर राठोड यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह नागरिकांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.